जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खरवड येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी, या मागणीचे पोलीस अधीक्षक यांना शिवसेना उबाठा पक्षामार्फत निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खरवड येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर शिक्षा व्हावी, त्यास फाशी द्यावी, जेणेकरून यापुढे अशा प्रकारे मुली किंवा महिलांवर अत्याचार होणार नाही, या मागणीचे निवेदन शिवसेना उबाठा पक्षामार्फत महिला जिल्हा आघाडी प्रमुख रीना पाडवी व जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. या संदर्भात जिल्हा पोलीस दलाने योग्य ते पाऊल उचलावे, सदर खटला फास्टट्रॅक न्यायालयातून करण्यात यावा. तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला चॉकलेटचे अमिष दाखवून शाळेच्या आवारातून अपहरण झाल्याचा पालकांकडून नुकताच काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला होता. 3 दिवसानंतर मुलीच्या मृतदेह चिन्ह व मृत अवस्थेत केळीच्या बागेत आढळून आला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपीला काही तासातच अटक केली आहे. आम्ही पोलीस दलाचे यासंदर्भात कौतुक करतो, मात्र सदर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून अल्पवयीन मुलींवर किंवा महिलांवर अखेरी अत्याचार होणार नाही व अशा नराधमांच्या हाताने बळी पडणार नाही. त्यासाठी पोलीस दलाने तपास जलद गतीने फास्ट ट्रॅक करून संबंधित आरोपीला जलद गती न्यायालयातून खटला चालून कारवाई करून फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी शिवसेना उबाठा पक्षातर्फे सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांमार्फत करण्यात येत आहे. यापुढे अशा घटना घडणार नाही यासंदर्भात जिल्हा प्रशासनासह पोलीस दलाने सतर्क राहावे, अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांना देण्यात आले. निवेदनावर महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका प्रमुख चारुलता धनगर, शहर प्रमुख चेतना माळी, तालुका प्रमुख सोनल चव्हाण, दीपाली माळी, जिल्हा वाहतूक सेना प्रमुख छोटू चौधरी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
12 तारखेला तळोदा तालुक्यातील खरवड या गावाच्या एक 13 वर्षीय शाळेतील विद्यार्थिनीचं निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि फक्त 12 तासामध्येच पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक केलेलं आहे. त्यामुळे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब गट पक्षाकडनं शिवसेना महिला आघाडीच्या वतीने व शिवसेनाच्या वतीने आज आम्ही निवेदन दिलं आहे की आरोपीची अटक झाली आहे, तरीही आरोपीला हे जे खटला आहे हा फर्स्ट ट्रॅकवर घेऊन आरोपीला लवकरात लवकर सजा, फाशीची शिक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि फाशीची शिक्षा लवकर जर भेटली तर काही हे जे काही अत्याचार होत आहे त्यावर आपले आळा बसणार आहे. त्यामुळे आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या कारणाने आम्ही SP साहेबांना आज निवेदन दिलं आहे.